आहे. कोकणातनं तापी खोऱ्यामध्ये जे पाणी न्यायचं आहे, ज्याच्यामध्ये नार पार गिरणा हा देखील एक अत्यंत महत्वाचा प्रकल्प आहे, ज्यातनं पश्चिमी वाहिनी नार पार आणि औरंगा या नदी खोऱ्यातनं 10.64 TMC पाणी वापर हा प्रस्तावित आहे. या प्रकल्पामुळे नाशिक जिल्ह्यातला कळवण, देवळा, मालेगाव तालुक्यातील मोठा भाग, जळगाव जिल्ह्यातील काही भाग, असा एक मोठा भाग आहे की ज्याला या ठिकाणी फायदा होणार आहे.
बजेटचा दुसरा दिवस आहे आज. दुसरा आणि शेवटचा दिवस आहे ना बजेटचा, का उद्याचा एक दिवस आहे?
जवळपास मालेगाव तालुक्यात कळवण, देवळा, मालेगावमध्ये 25,000 हेक्टर, जळगाव जिल्ह्यात 17,000 हेक्टर, स्थानिक वापर 7,000 हेक्टर, असं जवळपास 49,000 हेक्टर जमिनीला याचा लाभ होणार आहे.
उद्याचा दिवस आहे ना? मग परवाना विचारायचं की बजेट आज सुरू करायचं का, म्हणजे सरकारने विरोधी पक्षाचा आपला सत्ताधारी पक्षाचा प्रस्ताव जो आहे लक्षवेधी नंतर तो बोलतील त्यानंतर ते बजेटवरती बोलणार असतील.
या योजनेत 9 नवीन धरणं आपण त्या ठिकाणी तयार करतो आहोत आणि त्यातनं तापी खोऱ्यातलं पाणी चकणापूर धरणामध्ये आपण आणण्याची योजना तयार केली आहे.
उद्याच करायचं.
7,015 कोटी रुपयाची याची किंमत आहे आणि याचा आर्थिक परतावा 11% आहे. त्यामुळे अतिशय फिजिबल अशा प्रकारचा खरं म्हणजे हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे आणि याला देखील SLTCने मान्यता दिलेली आहे आणि आता MWRRA कडे गेलाय. पुढच्या 15 दिवसात त्याची देखील मान्यता ही आपण घेणार आहोत. त्यामुळे जवळपास या सरकारने तुटीच्या खोऱ्यामध्ये वाहून जाणारं पाणी, अतिरिक्त खोऱ्यातलं पाणी, हे सगळं जवळपास या ठिकाणी 1.5 लाख कोटी रुपये खर्च करून आणण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्या सगळ्या कारवाया या आता अंतिम टप्प्यामध्ये आहे आणि मला विश्वास आहे की येत्या वर्षभरामध्ये यावर्षी त्याचं सगळं आपण संपवू, कारण याच्यातला सगळ्यात क्रिटिकल भाग जो असतो, जसं आपण जर विचार केला तर हा जो वैनगंगा नळगंगा प्रोजेक्ट आहे याचा DPR आणि अन्वेषण याला 1600 कोटी रुपये खर्च आहे. हे सगळं काम आता आपण पूर्ण करतो आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या वर्षात याचं काम सुरू झालं पाहिजे. पहिल्यांदा आमची मानसिकता होती या वर्षात करता आलं पाहिजे, पण मध्ये एक आचारसंहिता आणि दुसरी आचारसंहिता, त्यामुळे हे काम होऊ शकणार नाही. पण त्या स्टेजला आपण आणू की सगळी कामं अंतिम टेंडरपर्यंत आणू आणि काहीची टेंडर आपण यावर्षी काढू, अशा प्रकारचं हे काम आपण निश्चितपणे हाता
5 जुलैचे जे आहेत ते विशेष उल्लेख मी घेते. तर आमशा पाडवी, नंदुरबार जिल्ह्यातील वनहक्क दावे विषय.
आणून द्यायचे आहे की नंदुरबार जिल्ह्यातील वर्षानुवर्षापासून वन हक्क दावा आतापर्यंत प्रलंबित आहे. माझे सरकारला विनंती आहे की ताबडतोब जेवढे वर्षानुवर्ष प्रलंबित आहे, जेवढे प्रस्ताव असेल ते ताबडतोब चौकशी करून या वन हक्क दावांना ताबडतोब मान्यता मिळण्याच्या बाबत मी अवगत करत आहे.
एक चांगली गोष्ट आहे भाऊ, वन विभाग तुमच्याचकडे ना?
आदिवासींच्याकडे.
2005 मध्ये जो कायदा केला तेव्हा हा पूर्ण महसूल आणि आदिवासी विभागाला अधिकार दिला, कारण वन विभागाला अधिकार दिला तर ते पट्टे देणारच नाही, म्हणून त्यांनी अधिकार देतानाच तो त्यांना दिला. त्यांनी तपासायचा आहे. मधात सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की 2005चा कायदा आहे आणि पट्टे काही झाले नाही, आता हे सर्व बंद करा. पण तरी आम्ही म्हणतो की तरीही प्रोसेस सुरू ठेवा. आता प्रोसेस सुरू आहे जिल्हाधिकाऱ्यांच्या स्तरावर. त्याचं जर त्या ह्याच्यात दाखवल्या जात असेल की अतिक्रमण अगोदरच आहे तर पट्टे दिले जातात. अजूनही अडचणी येत नाही. आपण लाखो पट्टे दिले.
शासनाने याची दखल घ्यावी या संदर्भामध्ये. श्री सुधाकर अडबाले.